तात्पुरतं हे सांगितलं ना, त्या नरे म्हणजे पारी कंपनी रस्त्याला सुद्धा किंवा बारांगणीमळ्या रस्त्याला किंवा धायरी मेन रोडला जो काय कचरा साठायचा, आता हे काय करायचं, इथनं तुमच्या कात्रजला न्या, फुरसुंगीला न्या किंवा दुसरीकडे अजून इतर ठिकाणी न्या.
हं. हं.
तर मी काय म्हटलं की बाबा आपला त्रास आपण आपल्या तिथं आपल्या तिथल्या लोकांचा त्रास आपण सहन करू, म्हणून ते शॉर्टिंग शेड केलं होतं की जेणेकरून ह्या परिसरामधला कचरा तिथं शॉर्टिंग करून तो ज्या ठिकाणी नेऊन द्यायचा आहे, हां जो हां म्हणजे पुढच्या लोक जास्त त्रास होणार नाही, ह्या उद्देशाने आपण तिथे तो केला होता.
हं. हं. त्याच्यावर प्रक्रिया जी होणार आहे ते पुढचं. हं.
पण आता होतं आहे काय की इथला कचरा सूज बाणेरला जाते आणि दांडेकर पुलावरचा कचरा पारी कंपनी चौकाचे शॉर्टिंग शेडला येते.
हं.
म्हणजे हे असे उलटे कारभार करतात.
हे का काय आहे असं? का असं आहे?
हे आता काय अधिकाऱ्यांचे आणि ठेकेदारांचे काय हे असतील, लागेबांधे काय असू शकतात, त्याच्यामुळं खरं तर 100% सोडवणार.
लागेबांधे. हं. पण तुम्ही ही समस्या सोडवणार आहे.
मी तुम्हाला सांगितलं ना, ते शॉर्टिंग शेड आपण काढून टाकणार.